नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बटाटा कुरडई रेसिपीमध्ये. आज आपण बटाटा कुरडई बनवणार आहोत. अशा प्रकारे कुरडई बनवून तुम्ही वर्षभर खाऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल साबुदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 750 ग्रॅम हा साबुदाणा आहे. तर इथे मी मोठं एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला टाकायचा आहे. साबुदाणा टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. दोन पाण्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकू. तर पाणी किती टाकायचं इथे तुम्ही पाहू शकता. अर्धा इंच आपण पाणी शाबूच्या वरती ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर एवढं पाणी आपल्याला शाबूमध्ये ठेवायचं आहे. यावर झाकण ठेवून हा शाबू आपल्याला दिवसभर भिजून घ्यायचा आहे. कारण सकाळी 11 वाजता मी हा शाबू भिजू घातलेला आहे. तर इथे संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा मोकळा करून घेऊ. तर सगळा साबुदाणा छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा मोकळा करून झालेला आहे. आता आपण ज्या बाउलने मी साबुदाणा सकाळी मोजून घेतला त्याच बाउलने एक बाउल मी पाणी घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये हे पाणी टाकून उकळून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर पातेले मांडलेलं आहे, त्यावर झाकण ठेवून पाणी उकळून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला साबुदाणामध्ये टाकायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला साबुदाण्यामध्ये सगळं पाणी टाकायचं आहे. गरम कडकडीत उकळलेलं पाणी आहे, त्यामुळे साबुदाणा छान असा आपला आणखीनच फुलला जातो. तर साबुदाणा आणि पाणी अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे साबुदाणा आणि पाणी आपला सारखंच झालेलं आहे, जास्त पाणी झालेलं नाही. तर साबुदाण्याच्या बरोबरीने हे पाणी आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा एकसारखा करून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि यावर झाकण ठेवून आपण हा शाबू रात्रभर भिजवून घेणार आहोत. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. आता रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेऊ. तर इथे सकाळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला साबुदाणा झालेला आहे. यामध्ये कुठेही तुम्हाला पाणी दिसणार नाही. तर खूप छान असा भिजलेला आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आणि छान असा चिकटसुद्धा झालेला आहे, कारण गरम पाणी टाकल्यामुळे अशा प्रकारे चिकट साबुदाणा होतो आणि भिजलेला सुद्धा आहे छान, पाहू शकता. तर आता हा साबुदाणा मोकळा करून घेऊ. एवढा मोकळा साबुदाणा होत नाही, कारण आपल्याला हा साबुदाणा एका चाळणीमधून काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावर एक स्टीलची चाळणी घेऊन त्यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकून बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे चाळणीमध्ये मी साबुदाणा टाकलेला आहे. एका ग्लासच्या मदतीने हा साबुदाणा बारीक करून घेऊ. इथे मला पातेलं थोडंसं छोटं वाटलं म्हणून मी दुसरं मोठं पातेलं घेतलं आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये हा साबुदाणा अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक झाल्यानंतर साबुदाणा चाळणीला चिटकलेला आहे, तो चमच्याच्या मदतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चिटकलेला साबुदाणासुद्धा मी चमच्याने काढून घेतलेला आहे. तर इथे अर्धा साबुदाणा माझा बारीक करून झालेला आहे आणि एवढा साबुदाणा अजून बाकी आहे. तर सगळा साबुदाणा मी बारीक करून घेणार आहे. तर ते इथे तुम्ही पाहू शकता पातेल्यामध्ये खाली अजिबात पातेल्यामध्ये पाणी नाही, तर खूप छान असा आपला शाबू भिजलेला होता. तर सगळा साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला साबुदाण्याचा चीक तयार झालेला आहे. तर चाळणीला जो चीक चिटकलेला आहे तो अशा प्रकारे आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे आणि इथे आता आपला साबुदाण्याचा चीक तयार झालेला आहे. आता आपल्याला यासाठी 1 किलो बटाटे लागणार आहेत. तर हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि त्याची वरची सालं काढून घेतलेले आहेत. तर आता हे बटाटेसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत, चाळणीमध्ये टाकायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता बटाटे बारीक करताना आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, शिजलेले बटाटे असल्यामुळे पटकन बारीक होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बटाटे सगळे पुरणाच्या चाळणीमधून काढून घ्यायचे आहेत. तर इथे जो साबुदाण्याचा चीक होता त्यामध्येच हे मी बटाटे बारीक करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं बटाटे आणि शाबू बारीक करून झालेलं आहे. तर गरम पाण्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे 1 चमचा बटाट्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत, कारण साबुदाण्यामध्ये गरम पाणी टाकलं त्यावेळेस सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं. तर हे सगळं आता मिक्स करून घेऊ.
मिक्स करताना इथं थोडासा आपल्याला वेळ लागणार आहे, पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. चमच्याच्या मदतीने नाही झालं तर तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता मिक्स केल्याच्या नंतर पांढरं शुभ्र असा आपला चीक तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला शाबू आणि बटाट्याचा चीक तयार झालेला आहे. तर इथे मी छोट्या छिद्राची प्लेट घेतलेली आहे, यानेच मी कुरडया तयार करून घेणार आहे. तर साच्यामध्ये आपल्याला चीक टाकायचा आहे. साच्यामध्ये चीक भरताना आपल्याला दाबूनच चीक भरायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. तर खूप छान अशा आपल्या कुरडया तयार होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या बनवू शकता. तर सगळ्या कुरडया अशा प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्रसुद्धा झालेल्या आहेत, पाहू शकता. तर वाळलेल्या कुरड्याचा व्हिडिओ मी दाखवू शकले नाही, कारण पाऊस आल्यामुळे मी घाई गडबडीमध्ये कुरड्या तशाच काढून आणलेल्या आहेत. आणि 2 दिवस कुरडई वाळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता पांढरी शुभ्रसुद्धा झालेली आहे. आता मी तुम्हाला कुरडई तळूनसुद्धा दाखवते. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता कुरडई टाकताच छान अशी आपली कुरडई फुललेली आहे. त्यामध्ये बटाटा आहे, शाबू आहे, त्यामुळे चवीलासुद्धा ही कुरडई खूप छान अशी लागते. लहान मुलांनासुद्धा ही कुरडई खूप आवडते. तर खूप छान अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.